आता दलालीचाच विषय झाला ना. आता मंत्र्यांनी खाल्ली का गुजरातच्या एका नेत्याने फोन केला, ह्याच कंपनीला द्या, गुजरातला आम्ही स्वस्तात देतो, महाराष्ट्राला आम्ही जास्त किंमत लावू. आता हे कुठेतरी सरकारने त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. 60,000 कोटी हे गरिबाचा पैसा आहे, त्यामुळे ह्याच्यावर कुठेतरी सरकारने लक्ष देण्याची जरूरत आहे. नाही तर कुडगडी होती अशी की सत्तेत असणारे जे नेते, मुख्यमंत्री साहेब एका उपमुख्यमंत्र्याला अडचणीत आणण्यासाठी ठराविकच त्यांच्या विभागाचे विषय आणतात. आमचं म्हणणं 11च्या 11 विषय त्याच्यामध्ये आला. म्हणजे मोटरसायकलचा फक्त विचार केला, प्रत्येक व्यक्तीला, श्रीमंत गरीब सगळ्या मोटरसायकलवर आपल्याला त्या ठिकाणी प्लेट बदलावे लागल्या. 2000 कोटी रुपये अतिरिक्त आपण गुजरातच्या कंपनीला तिथे देणार आहोत.
महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. पहिलाच दिवस आहे. पहिल्या दिवशी जास्त काही कामकाज झालेलं नाही आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी SPचे आमदार आणि नेते rohit pawar साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अधिवेशन सुरू झालेलं आहे, परंतु अजूनही म्हणजे विरोधकांकडून जो आक्रमकपणा जो दिसतो प्रत्येक अधिवेशनाच्या आधी, तसा आक्रमकपणा यावेळी दिसत नाही आहे. काय कारण?
आमचं मत आहे की तो दिसला पाहिजे. ठीक आहे, आज दिसला नाही, उद्यापासून तो दिसेल. त्यामुळेच आमचं मत आहे की आमदार रेडी आहेत लढायला, पण नेते काही लढतात काही लढत नाही. सगळ्या नेत्यांनी सुद्धा ठरवलं पाहिजे की आता आपल्याला लढावं लागतंय, भिडावं लागतंय, लोकांचा आवाज म्हणून तिथं पुढाकार घ्यावा लागतो. तर कदाचित उद्यापासून दिसेल अशी अपेक्षा करूया.
तुम्ही दलालीचं दलदल हे जे पुस्तक आहे ते आता प्रकाशित केलेलंच आहे, सोशल मीडियावरती देखील तुम्ही टाकणार आहात. काय त्याच्यामध्ये दलाली आहे, काय घोटाळे तुम्ही उघड केलेले सरकारचे?
गेल्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा महायुतीचं सरकार होतं त्याच्यामध्ये 60,000 कोटीचा भ्रष्टाचार झालं. हे धडधडीत त्या ठिकाणी विथ पुरावा सकट आम्ही तिथं दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं, ठीक आहे, त्यावेळेस तिथं असणाऱ्या सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलं, पण या आत्ता ते सरकार आहे, फक्त कुरघोड्या करण्याच्या नादामध्ये त्यांनी सिलेक्टिव्ह डिपार्टमेंटवर कारवाई केली, म्हणजे STवर कारवाई केली. का? कारण का तो ठीक आहे शिंदे साहेबांचं डिपार्टमेंट होतं, ठाण्यात कारवाई केली. पण आमच्यामध्ये हे सगळे 11 गोष्टी आहेत, 11 भ्रष्टाचार आहेत, त्या सगळ्यांवर तुम्ही कारवाई करा. भाजपचे सुद्धा काही मुद्दे आहेत आणि ह्या सगळ्यांवर तुम्ही करा, कारण हे 60,000 कोटी हे गरिबाचा पैसा आहे, त्यामुळे ह्याच्यावर कुठेतरी सरकारने लक्ष देण्याची जरूरत आहे. नाही तर कुडगडी होती अशी की सत्तेत असणारे जे नेते, मुख्यमंत्री साहेब एका उपमुख्यमंत्र्याला अडचणीत आणण्यासाठी ठराविकच त्यांच्या विभागाचे विषय आणतात. आमचं म्हणणं 11च्या 11 विषय त्याच्यामध्ये आला. आता 12वा विषय नवीन तयार झालेला आहे, तो म्हणजे जे आपल्या मोटरसायकलच्या नंबर प्लेट आहेत आणि गाड्यांच्या नंबर प्लेट आहेत त्याला आपल्याला बदलावं लागणार आहे. कोणाकडनं घ्यावं लागणार आहे नंबर प्लेट? तर एका कंपनीकडनं घ्यावं लागणार आहे. ती कंपनी कुठली? तर गुजरातची कंपनी. तीच कंपनी महाराष्ट्राला देते आणि गुजरातला पण देते. महाराष्ट्राला 160 रुपयाला मोटरसायकलची एक नंबर प्लेट मिळणार आहे आणि तीच नंबर प्लेट त्याच साईजची महाराष्ट्राला 480 रुपयाला मिळणार आहे विदाऊट टॅक्स. मग आमचं मत आहे की हा भेदभाव कशाला? म्हणजे मोटरसायकलचा फक्त विचार केला, प्रत्येक व्यक्तीला, श्रीमंत गरीब सगळ्या मोटरसायकलवर आपल्याला त्या ठिकाणी प्लेट बदलावे लागल्या. 2000 कोटी रुपये अतिरिक्त आपण गुजरातच्या कंपनीला तिथे देणार आहोत. आता दलालीचाच विषय झाला ना. आता मंत्र्यांनी खाल्ली का गुजरातच्या एका नेत्याने फोन केला, ह्याच कंपनीला द्या, गुजरातला आम्ही स्वस्तात देतो, महाराष्ट्राला आम्ही जास्त किंमत लावू. आता हे कुठेतरी सरकारने त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
एक पोस्ट तुमची व्हायरल होते, तुम्ही Chhava बघून आल्यानंतर जी पोस्ट केली आहे त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलंय की मनुस्मृतीप्रमाणे संभाजी महाराजांना मारण्यात आलेलं आहे. हा संदर्भ कुठून आला, म्हणजे कोणत्या माहितीच्या आधारावरती तुम्ही हे विधान केलेलं आहे?
तुम्ही कुठल्याही तज्ज्ञाशी त्या ठिकाणी बोला, ज्यांनी मनुस्मृतीचा अभ्यास केला असेल, काही तज्ज्ञांशी बोलल्यानंतर अनेक दिवसांपूर्वी ती चर्चा त्या ठिकाणी तिथं आली होती आणि त्या पुस्तकात मी जो माणुसकीच्या विरोधात आहे नाही मनुस्मृतीमध्ये, आता त्याच्यामध्ये अशा काही पनिशमेंट दिलेल्या आहेत की डोळे काढले पाहिजे, जीभ कापली पाहिजे, नखं काढली पाहिजे, हात कापले पाहिजे, तिथं गळा कापला पाहिजे, हे सगळे जे आहेत ते त्याच्यामध्ये लिहिले असं तज्ज्ञांचं त्याच्यामध्ये मत आहे.
म्हणजे मनुस्मृतीमध्ये
आणि जे ते मूवी बघितल्यानंतर, म्हणजे आधीपासून हा विषय मनामध्ये खदखद होता, पण मूवी बघितल्यानंतर जो शेवटचा सीन आहे अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ते सगळं बघितल्यानंतर ती जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीच्या विरोधात एक वेगळ्या पद्धतीची चीड त्या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्रामध्ये सध्या प्रशांत कोरटकर यांच्यानंतर मराठा विरुद्ध ब्राह्मण असं एक वाद निर्माण झालेला आहे. तुमची ती पोस्ट त्याच वादामध्ये आणखीन तेल घालण्याचं काम करते असं वाटत नाही का?
आम्ही कुठं उलट काही ब्राह्मण समाजाचे लेखक आहेत, अतिशय चांगलं पुरोगामी विचाराचं लिखाण त्या ठिकाणी करतात, त्यांचं भाषणं चांगली आहेत, लोकांच्या बाजूने ते बोलतात, संतांचे विचार पुरोगामी होते, महाव्यक्तींचे विचार पुरोगामी होते. त्यामुळे आता कोरटकर तिथे बोलले, आता कोरटकर काय बोलले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलले, त्यानंतर आता संभाजीराजांच्या विरोधात बोलले, राहुल सोलापूरकर त्या ठिकाणी बोलले. आता आपले जे माजी गव्हर्नर होते, राज्यपाल होते, आता त्यांचा समाज कुठला होता आम्हाला काय माहिती, महात्मा फुलेंच्या विरोधात बोलले, क्रांतीज्योती सावित्रीमाईंच्या विरोधात बोलले. प्रत्येक महान व्यक्तीच्या विरोधात जेव्हा बोललं गेलं तेव्हा आम्ही आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे. इवन जेव्हा सावरकरांची जयंती साजरी करायची होती त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा आणि मा जिजाऊंचा पुतळा हा हलवण्यात आला होता आणि त्या ठिकाणी तिथं ते केलं होतं, तेव्हा आम्ही विरोध केला. त्यामुळे संदर्भ घेताना फक्त आत्ताचा संदर्भ घेण्यापेक्षा आमचं एकच मत आहे की वृत्तीच्या विरोधात त्या ठिकाणी लढलं पाहिजे, समाजाच्या विरोधात कोणी लढत नसतं. आणि हे जे दोन कॅरेक्टर आहेत त्याच्यामध्ये तो नागपूरचा जो आहे तो कोरटकर आणि सोलापूर, त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई झालीच पाहिजे. आता सोलापूरकरचं तर कहर बघा, त्याला कुठलं तरी पद दिलंय, म्हणजे हे जे काय चाललंय ना हे चुकीचं चाललंय, ह्यातून वेगळा संदेश जातो, एवढंच आमचं मत आहे.
पुणे महानगरपालिकेमध्ये तज्ज्ञ सल्लागार म्हणून. परंतु विरोधक जे आहेत, पुन्हा तोच प्रश्न आहे की आक्रमक होताना दिसत नाहीत. म्हणजे शिवाजी महाराजांचा अपमान झालाय, संभाजी महाराजांचा अपमान झालाय, परंतु विरोधक शांत आहेत. याच्या उलट मार्च महिन्यामध्ये ज्यावेळी जितेंद्र आव्हाडांकडून बाबासाहेबांचा फोटो अनावधानाने फाडण्यात आला त्यावेळी बीजेपीने संपूर्ण देशभरामध्ये रान उठवलं होतं, आंदोलनं झाली होती. परंतु महाराजांचा अपमान झाल्यानंतर विरोधक जे आहेत ते शांत बसले आहेत. फक्त मीडियामध्ये बाईट देणं इथपर्यंतच काम राहिलेलं, रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची गरज आहे.
समाज असं म्हणतोय, परंतु विरोधक रस्त्यावर उतरत नाही.
खऱ्या अर्थाने लढलं पाहिजे. एक तर महामानवांच्या विरोधात जो कोणी काय बोलेल त्याच्या विरोधात रस्ता उतरलं पाहिजे, लोकांच्या प्रश्नासाठी उतरलं पाहिजे, महाराष्ट्र धर्मासाठी आपल्या सगळ्यांना उतरावं लागेल. पण विरोधक, आमचं तेच मत आहे, आम्ही सत्तेत असणाऱ्या लोकांवर पण नाराज आहे आणि विरोधात असणारे जे काही आम्ही सगळेजण आहोत, आम्ही ज्या पद्धतीने लढायला पाहिजे ते लढत नसल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा नाराज आहे. त्यामुळे विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन, काही नेते लढतात पण काही लढत नाहीत, सगळ्यांनी आता निर्णय घ्यावा लागेल की लोकांच्या हितासाठी आपल्याला लढावं लागेल.